नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्याकडे कसं आहे की तुम्हाला जर खूप प्रसिद्ध व्हायचं असेल ना तर अ, हिंदू मुसलमान या गोष्टीवर बोलत राहायचं, मुस्लिमांच्या विरोधात काहीतरी बोलत राहायचं, आपोआप तुम्हाला प्रसिद्धी मिळते. असं एक वातावरण सध्या तयार झालेलं आहे. खरं तर ही गोष्ट एकदम चुकीची आहे. आता आमदार संग्राम जगताप हे गेल्या कितीतरी दिवसापासून तुम्ही बघत असाल, सतत असं स्टेटमेंट देत आहेत की आता दिवाळी येत आहे तेव्हा हिंदूंकडून खरेदी करा, मुस्लिमांकडून खरेदी करू नका. आता ही गोष्ट समजा एखाद्या व्यापाऱ्याने म्हटलेली असते, म्हणजे हिंदू लोकांचा ग्रुप आहे आणि त्यातल्या एखाद्या अ, व्यापाऱ्यानं म्हणलेलं असतं तर आपण समजू शकलो असतो, कारण की असे मूर्ख लोक असतातच. पण तुम्ही आमदार आहात, तुम्ही संविधानाची शपथ घेतलेली आहे. संविधानाची शपथ घेतली म्हणजे तुम्ही इथल्या सर्व नागरिकांसोबत स सारख्या प्रमाणात तुम्ही त्यांच्यासोबत वर्तन कराल अशी शपथ तुम्ही घेतली आहे. आता ही शपथ यांची खोटी निघाली. अहिल्यानगरचे आमदार आहेत आणि हे अ, राष्ट्रवादी कॉंग्रेसचे आहेत, अजित पवार गटाचे आमदार. गेल्या दिवस काही दिवसापासून त्यांचे असे स्टेटमेंट खूप जास्त व्हायरल होते. खरं तर अ, बरेच लोक त्यांना ओळखत नव्हते, पण जेव्हापासून ते मुस्लिमांच्या विरोधात बोलायला लागले, लोक त्यांना ओळखायला लागलेले आहे. आणि आता यांच्यावर अहिल्यानगरचेच अ, जे लोक आहे, म्हणजे संग्राम जगताप हे अहिल्यानगरचे आमदार आहेत आणि अहिल्यानगरचेच लोक त्यांच्या विरोधात खवळलेले आहेत. लोक असं म्हणतायत की अ, आम्हाला हे बिलकुल आवडत नाहीये, कारण आज तुम्ही आमदार आहात, तुम्हाला तिथं आम्ही कशासाठी बसवलंय, तर जनतेचे प्रश्न, शाळा, आरोग्य, रोजगार, उद्योग या गोष्टींकडे तुम्ही लक्ष द्यावं म्हणून तुम्हाला ते बसवलंय. तुम्ही काय अ, कुठला तरी एक अ, हे नाही आहात, धर्मगुरू नाही आहे किंवा अजून काही कुठल्या तरी छोट्या गटाचं तुम्ही प्रतिनिधित्व नाही करत. तुम्ही शासन संस्थेचं, सरकारचं प्रतिनिधित्व करता आणि तुम्ही असं बोलतायत की जेणेकरून इथे टेन्शन वाढेल. आता अ, त्यांनी म्हणजे त्यांचं हे जे काही व्हायरल झालंय त्याच्यामध्ये त्यांनी एक वाचून दाखवले नोट. त्याच्यामध्ये ते म्हणतात की अ, अ, बघा बघा हे मुस्लिम लोक पण तसं करतात की नाही. आणि मग त्यांनी ती एक चिठ्ठी वाचून दाखवली ज्याच्यामध्ये असं म्हणलंय की ईदमध्ये मुस्लिमांनी मुस्लिमकडूनच खरेदी करा, हिंदूंकडून खरेदी करू नका, असं कुठल्या तरी एका मुस्लिम अ, गटाने अशी एक पत्रक जाहीर केलेलं आहे, त्यांनी ते वाचून दाखवलं म्हणजे या ठिकाणी. तर अ, मला काय म्हणायचं आहे, एक मिनटं दाखवतेच तुम्हाला ते.
करे अपना खाएगा, जकात निकालेगा, गैर खाएगा, हथियार निकालेगा और फिर उस हथियार को लेकर तुम्हारे घर और मस्जिद पर भगवा झंडा लहराएगा. नोट उम्मते काय ते मला वाचता येत नाही होते.
हर जिम्मेदार इंसान तक पैगाम पैगाम जरूर पोहोचे. ते वाचायचंय नाही आपल्याला, शिकायचंय नाही. ईद की खरेदी अपनों से ही करे, अपना खाएगा जकात निकालेगा, गैर खाएगा.
हा, तर हे त्यांनी वाचून दाखवलं आणि त्याच्यावरून त्यांचं म्हणणं आहे की ते पण तसं करतात, त्याच्यामुळे आपण पण तसं करूया. तर पहिली गोष्ट, हे ज्या माणसाने केलेलं आहे त्याचं चुकीचंच आहे. त्याच्यामुळे पहिले त्याला शोधून त्याच्यावर आपल्याकडे कायदे आहेत आणि कायद्याने असं जर कोणी करत असेल तर ते त्याच्या विरोधात केसेस होतात. मागे पण अनेक लोकांवर केसेस झालेले आहेत. ते बोर्ड घेऊन म्हणायचे ना की हिंदूंनो हिंदूंकडून खरेदी करा, अशा बोर्ड घेतलेल्या सोलापुरातल्या काही पोरांना अटक झालेली आहे, आता अजून ते बाहेर नाही निघालेले आहे. अशा प्रकारे जेव्हा धार्मिक वातावरण पेटवलं जातं, हे नेते आहेत, हे सत्तेत बसलेले आहेत, त्यांना फार काय होणार नाही, पण कार्यकर्त्यांना जर तशी सवय लागली ना तर तुम्ही अडकलेच म्हणून समजा. त्यामुळे सावध व्हा, वेळीच सावध व्हा. आता संग्राम जगतापांनी ही जी चिठ्ठी वाचून दाखवली त्याच्या विरोधात पोलीस कारवाई करायची होती. हा कोण जो कारण मौलवी आहे आणि त्याला काय त्याच्यावर कायदेशीर कारवाई करायची होती. त्याने तसं म्हटलं म्हणून तुम्ही पण तसं नाही म्हणायला पाहिजे. आणि तुम्ही जर तसं म्हणत असाल तर तुम्ही आपल्या संविधानाचा अपमान करत आहात. आणि नगरचेच लोक बोलायला लागलेले आहेत की यांना फुकट प्रसिद्धी पाहिजे आहे. हे मुसलमानांच्या विरोधात बोलले की मीडिया पण यांना उचलून धरतं, सारखे सारखे त्यांचे भडकाऊ स्टेटमेंट दाखवतं. खरं तर मीडियाची पण चुकी आहे. हे जे सकाळवाले आहे, लोकसत्तावाले, हे किती सगळे मीडियावाले तुम्ही बघा, असे दोन धर्मामध्ये तेढ निर्माण होणारं कोणी वक्तव्य केलं की ते जशाला तसं दाखवतात. त्यांना अक्कल पण येत नाहीये की लोक जास्त पाहतात म्हणून दाखवता का तुम्ही? तुम्हाला हे कळत नाही आहे का की ह्याच्यामुळे इथलं वातावरण खराब होतंय. हा जो काही इथला एकोपा होता, या देशामधली जे एक सौहार्दाचं वातावरण होतं, ही, ही जी या देशातली एक वीण होती सगळेजण सोबत राहण्याची, ही वीण उसवत आहे असं करून, हे यांना अजूनही कळत नाही आहे कुठल्याच मीडियावाल्यांना. हे मुद्दामून असं दाखवतात. आता संग्राम जगताप त्याच्यामुळे फेमस झालेले आहेत आणि आता त्यांना काय करायचं तुम्हाला माहिती आहे की भाजप जेव्हा सत्तेत असतं तेव्हा इथे शेतकरी हवालदिल झालेला आहे, पुराने उद्ध्वस्त झाला आहे, मराठवाडा पूर्ण बर्बाद झाला आहे. मी तुम्हाला सांगते, आता पुढचे सात आठ वर्ष उठायलाच वेळ लागणार आहे. त्याच्यामुळे तिकडे जाऊन लक्ष केंद्रित करायचं, आरोग्य शिबिरं तिथे घ्यायची, तिथं काय लोकांना मदत लागते हे सगळं तिथं पाहायचं सोडून ह्या लोकांना काय सुचतंय तर हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान, बस हेच चालू आहे यांचं. याच्यावर ते गोपीचंद पडळकर मीडियावाले त्यांना विचारतात की अहो वादंग निर्माण होतोय, तर हा माणूस काय म्हणतो, हा निर्माण झाला तर काय झाला, वादंग होणारच. बघा एकदा,
वादंग तर होत राहणार. आमदार संग्राम भैया बोलतात तेव्हा आता वादंग होत राहतात. आता वादंग होण्याला आपण थांबवू शकत नाही, पण त्यांनी जी भूमिका घेतलेली आहे.
म्हणजे वादंग होण्याला आपण थांबवू शकत नाही असं भाजपचे अधिकृत आमदार म्हणत आहेत. म्हणजे भाजपचं असं म्हणणं आहे की आम्ही वाद थांबवू शकत नाही. म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की आम्ही या राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था राखू शकत नाही आणि ते तसं होतही आहे. हा आकडा बघा, या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त जातीय दंगे झालेले आहेत, कम्युनल र राईट्स जे आहेत. दोन हजार चोवीसमध्ये देशभरामध्ये एकोणसाठ दंगे झाले. त्यातले सगळ्यात जास्त दंगे हिंदू मुसलमान दंगे म्हणते मी, महाराष्ट्रात झाले. मागच्याच वर्षी दोन हजार चोवीसला मॉब लिंचिंग म्हणजे गर्दीने झुंडीने येऊन कोणाला तरी संपवणे. तर हे जे काही वाढलेलं आहे ना, हे खूप जास्त प्रमाणात वाढलेलं आहे. चौऱ्याऐंशी टक्क्यांनी दंगे वाढलेले आहे. आणि यांचं म्हणणं आहे वादंग तर होत राहणार. आणि दंग वाढण्याचं कारण पण हेच असतं की हे अशा प्रकारे स्टेटमेंट देत राहतात. खरं तर यांची जबाबदारी आहे. काय जबाबदारी आहे की बाबांनो, त्या मुसलमान कट्टर दिसत आहेत का, त्यांना हे सांगणं की तुम्ही कट्टर नका होऊ आणि आपण सगळेजण सोबत राहू. दिवाळीला तुम्ही आमच्या घरी या, ईदला आम्ही तुमच्या घरी जातो, आपण शिरकुर्मा खायला बरेच लोक जातात, नेते जातात, भाजपचे लोक जातात, गेलेले आहे, देवेंद्र फडणवीस गेलेले आहे, ते नितेश राणे गेलेले आहे, जे सतत मुसलमानांच्या विरोधात बोलत असतात, कबरीवर त्या ह्याच्यावर चादर याच्यावर जातात, ते अजमेरला चादर जाते त्यांची दरवर्षी, हे सगळं ते करतात. पण इकडे बाहेर येऊन लोकांमध्ये फक्त हे जे तरुण आहेत ना आजचे, जे अकरावी बारावी ग्रॅज्युएशनच्या लेवलला आहे, त्यांच्या हाताला एक तर काम नाही आहे, ते रिकामे असतात, जॉब शोधत आहे, मिळत नाही आहे. मग त्यांना असं काहीतरी भडकाऊ देत राहायचं जेणेकरून त्यांना एकदम भारी वाटतं, अंगामध्ये असा जोश येतो एकदम, त्यांना असं वाटतं हा चला आता मला लढाईच करायची आहे. अहो हे आपल्याच देशातले नागरिक आहे ना, मग नाही तर एक डिक्लेअर करून टाका की बाबा हा पर फक्त हा या देशामध्ये हिंदूच आहेत, बाकी ख्रिश्चन, इराणी हे सगळे बाकीचे कुठले जे काही शीख वगैरे हे सगळे देशाचे नागरिक नाही, असं काही कायदा वगैरे केलेला आहे का कोणी? जर तसा केलेला असेल तर तुम्हाला असं काहीतरी बोलता आलं असतं ना. जर हे इथलेच नागरिक आहेत तर तुम्ही असं का बोलताय? आणि तिकडं अफगाणिस्तानसोबत, त्या तालिबान्यांसोबत, त्या आतंकवादी म्हणजे जे खरंच या देश त्यांच्या देशामध्ये किती भयंकर महिलांसोबत वागणं वागत आहेत, शिक शिकू देत नाही आहे, बाहेर पडू देत नाही आहे, महिलांना मोकळं फिरता येत नाही आहे, बुरख्यात राहावं लागते, पडद्यात राहावं लागते, सगळ्या प्रकारची बंधनं ज्यांनी महिलांवर घातलेली आहे त्यांच्यासोबत आपला देश ट्रेड करतोय. ते आपल्या देशामध्ये दहा दिवसापासून दहा दिवस राहणार आहेत, ते इथे आलेले आहेत, परवाच्या दिवशी प्रेस कॉन्फरन्स घेतली, ते फिरत आहेत, म्हणजे हे सगळं चालतं. आता माझं बिलकुल म्हणणं नाही अफगाणिस्तानसोबत आपले संबंध असू नये, भारताचे संबंध सगळ्याच देशासोबत असावे, चांगले संबंध असावे, असंच आपण प्रत्येकाने म्हणलं पाहिजे. पण तसेच प्रत्येक भारतीयाचे सुद्धा सगळ्यांसोबत चांगले संबंध असावे. आणि जर कुठे काही कटुता असेल, वाईट असेल तर त्याच्यासाठी व्यवस्थ कायदे आहेत ना, त्याच्यासाठी पोलीस आहेत. या नेत्यांनी कशाला भडकाऊ वक्तव्य द्यायचे? मग जर द्यायचेच असतील तर एक मिनिट त्या जयशंकरांना थांबवायचं होतं, मोदींना थांबवायचं होतं. ते युपीमध्ये आता ते अफगाणचे लोक आलेले आहेत, तालिबानचे, ते तर कट्टर आहेत, ते फक्त इस्लामिक देशातले ते हे नाही आहेत. जसं समजा यू एचे, दुबईचे ते येतात आपल्याकडे, किंवा अजून वेगवेगळ्या मुस्लिम कंट्रीजचे प्रेसिडेंट येतात, प्रधानमंत्री येतात, ती गोष्ट खूप वेगळी असते. पण हे इलिगल आहे. अजूनही आपण तालिबानला अधिकृत मान्यता दिलेली नाही आहे देश म्हणून, त्याच्यामुळे त्यांचा ध्वज आणि आपला ध्वज असे हे करून आपले टॉक्स झालेले नाही आहे. पण तरीही जर आपण त्यांना इकडे बोलवत असू, अर्थात त्याच्यामध्ये असं म्हटलं जातं आहे की रेअर मिनरल्स आपल्याला भेटणार आहे अफगाणिस्तानचे, त्याच्यामुळे आपण त्याच्याकडे आशेने बघतोय. तर देशाची जर का फायदा होणार असेल तर खूप चांगलं आहे, पण मग तुम्ही थोडंसं तुम्हीच आधी काय बोलले ते हे आठवा
आप तो तालिबान का भी समर्थन कर रहे हैं. अध्यक्ष जी, तालिबान का समर्थन कर रहे हैं कुछ लोग. महिलाओं के साथ क्या क्रूरता बरती जा रही है वहां पर, बच्चों के साथ क्या क्रूरता बरती जा रही है अफगानिस्तान में. लेकिन कुछ लोग बेशर्मी के साथ तालिबान का समर्थन किए जा रहे हैं, तालिबानीकरण करना चाहते हैं. ये सभी के चेहरे एक्सपोज किए जाने चाहिए.
आणि इथून पुढे कुणालाही असे टॅग लावायच्या आधी पण थोडा विचार करा, कारण या सगळ्या गोष्टी बघितल्या पाहिजे. आणि आज महाराष्ट्रामध्ये हे जे काही सगळं वादंग वादंग करतायत, या दिवाळीचा सण तरी चांगला साजरा होऊ दे असं मला वाटतं, नाहीतर या दिवाळीच्या मध्ये सुद्धा हे लोक सगळं म्हणजे आपल्या सणाचा विचका करतील. शिव आपली शिवजयंतीमध्ये विचका केला, नागपूरला दंगल झाली त्या औरंगजेबाच्या कबरीवरून. आता फडणवीस परवा म्हणले की नाही नाही ते ए एस आयच्या अंडर येते, ती कबर काय आपण उखडू शकत नाही. मग एवढं होतं तर चार महिने महाराष्ट्र पेटवला कशाला तुम्ही? तुम्हाला आत्ता कळतंय आर्किओलॉजीच्या ह्याच्यामध्ये येत आहे. त्याच्यानंतर आपले सगळे सण तुम्ही बघा, महत्त्वाचे जे काही सण आहे हे नासवायचा प्रयत्न यांच्याकडून सतत होत असतो. कोणाकडून? हे आपलेच लोक आहेत, हे काही कोणत्या दुसऱ्या धर्मातले लोक नाही आहेत, त्यामुळे समजून घ्या. आणि तुमचे जर का आमदार असतील नगरचे, त्यांना खरंच सांगा की बाबा थोडं थांबा आणि आमच्या शाळा बिळा ज्या बंद पडतायत, रोजगार बिजगार द्यायचं त्याच्याकडे बघा. आणि हे भडकाऊ भाषणांनी तुमचं कोणीच कौतुक करणार नाही आहे आणि करूही नये. तर या सगळ्या गोष्टी होत्या, त्याच्यावर तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून नक्की सांगा. शिवाय तुम्हाला चॅनलला काही आर्थिक मदत करता आली तर तुम्ही करू शकता. माझे काही कोर्सेस आहेत ते खरेदी केले तरीही मला त्याने मदतच होते. थांबते. Thank you so much.